हाट करोनी घरास आणि बैसली वसरीच्या काठी रे. घरची बाईल बाहेर निघाली वसवसून लागी पाठी रे. शंखीण बाबा डंखीण त्या घरी शंखीण बाबा डंखीण रे. शंखीण बाबा डंखीण त्या घरी शंखीण बाबा डंखीण रे. चौशेराचा वरण भात केला वर भाजीचा गोळा रे. मोठे मोठे घास घेती भुरळ फिरवी डोळा रे. 8 भाकरी 12 पोळ्या धिरडी खादली 16 रे. शंखीण बाबा डंखीण रे, शंखीण बाबा डंखीण रे. पाणी पिऊनी ढेकर दिधली मराठी तिचा मोळा रे. 12-16 लुगडी नेसिली येईना पाठी पोटी रे. नवखणाची चोळी शिवली उरासी येईना गाठी रे. शंखीण बाबा डंखीण रे, शंखीण बाबा डंखीण रे. एका जनार्दनी म्हणे बाबा ऐशी बाईल केली रे. तिच्या भयाने सर्व पळून या गेली रे. शंखीण बाबा डंखीण रे, शंखीण बाबा डंखीण रे. श्रोते हो, नाथ महाराजांची ही शंखीण स्त्रियांचे 4 प्रकार पडतात, त्यापैकी चौथ्या प्रकारची स्त्री आहे. स्त्रियांचे 4 प्रकार म्हणजे पद्मिनी, चित्रिणी, हस्तिनी आणि शंखिणी हे होत. यापैकी शंखिणी जातीची स्त्री दिसण्यात सुंदर असतेच, पण ती भुरळ पाडणारी, अत्यंत भोगासक्त आणि विलासी असते. ती पुरुषांना आपल्या सौंदर्याच्या जाळ्यात ओढते आणि त्याला काही सुचू देत नाही. त्यालाही अधोगतीस नेते. जणू हिच्या डंखाने त्याच्या अंगात कामासक्तीचे विषच भिनते, म्हणून हिला शंखीण डंखीण म्हणतात. इथे तृष्णा वासनारूप शंकिणीने मानव देहात प्रवेश केला असता कसा नंगानाच घालतात व जीवास अधोगतीस नेतात हे चित्र नाथांनी रंगवले आहे. तो जीव सांगतो, जेव्हा ही सुंदर दिसणारी शंखीण घरात आणली आणि ती घराच्या ओसरीच्या काठावर येऊन बसली, तेव्हा ती आल्यावर घरातील लग्न करून आणलेली बायको बाहेर निघून गेली. या बाजारातून आणलेल्या बयेचा नाच सुरू झाला. ती वसवसून कुत्र्याप्रमाणे त्या जीवाच्या मागेच लागली आणि त्याला काही सुचू देईना. याचा पारमार्थिक अर्थ असा की संसार हा एक बाजार असून इथे अनेक भुरळ पाडणाऱ्या विषयांची काही कमी नाही.
वरवर अत्यंत आकर्षक असलेल्या विषयाची, त्यांच्या भोगाची जीवास भुरळ पडली की त्याच्या भोगांची वासना त्यास काही सुचू देत नाही. आणि एकदा या वासनेने शरीरात देहात शिरकाव केला, तिने हा सर्व देह व्यापला म्हणून समजावे. वासनेचा एकदा घरात म्हणजे देहात शिरकाव झाला की त्याची मूळ पत्नी सद्बुद्धी त्यास सोडून जात. एकदा ही सद्बुद्धी निघून गेली की तृष्णा आणि वासनारूपी शंखीण डंखिणीचे थैमान सुरू होते आणि त्या वाढतच राहतात आणि त्यांचे कितीही समाधान केले तरी त्या तृप्त होत नाहीत. कुत्र्याप्रमाणे त्यांचे वसवसणे चालूच राहते. म्हणून नाथ महाराज जीवास या तृष्णा वासनारूपी शंखीण डंखिणीचे खरे स्वरूप सांगून त्यांच्यापासून सावध राहण्याचा धोक्याचा इशारा देतात. आता ही वासनारूपी शंखीण डंखीण जीवाला कसे व्यापून राहते आणि ती या देहात असल्यावर तिचे कार्य काय चालते हे सांगतात. या शंखिणीने शेराचा वरण भात करून त्यावर भाजीचा गोळा घालून सर्व कालवून त्याचे मोठे मोठे घास घेतले आणि अजून काही खावयास मिळेल काय या आशेने आपला भुरळ पाडणारा डोळा चोहोकडे फिरवू लागली. इथे 4 शेराचा भात म्हणजे धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे 4 पुरुषार्थ आणि त्यावर भक्तिरूपी वरण यांचा काला करून या वासनेने खाऊन टाकला आणि एवढ्यावरच तिचे समाधान झाले नाही. याचा अर्थ एकदा वासनेने माणसाला भुरळ पाडली की तिच्या पुढे हे 4 पुरुषार्थ आणि भक्ती यांचे काही चालत नाही. या वासनारूपी शंखिणीने 8 भाकरी आणि 16 पोळ्या गटकावल्या आणि 16 धिरडीही पस्त केली. इतके खाऊन वर घटाघटा पाणी पिऊन तिने ढेकर दिली. अशी ही मराठमोळी आडदांड स्त्री आहे. तिने माणसाला काही चांगले करूच द्यायचे नाही असा विडाच उचलून 8 भाकरी म्हणजे यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, ध्यान, धारणा व समाधी या अष्टांगाचा फज्जा उडवला. एवढेच नव्हे तर तिने धर्माचरण, यथार्थ भाषण, सहनशीलता इत्यादी 12 गुणांचा या बयेने नायनाट केला. तिने 16 धिरडीही खाल्ली. म्हणजे मानवाच्या विचारातून देवपूजेचे जे 16 उपचार आहेत तेही तिने खलास केले. या वासनारूपी शंखिणीने भोग लालसेची शंखिण स्त्रियेची जी 12 लक्षणे आहेत त्यांची लुगडी नेसली. तसेच तिने 16 शृंगारांचा अंगीकार केला. अशा प्रकारे या 12 शृंगारावस्था व 16 शृंगार तिला कमी पडू लागल्या. तिने घातलेली विषय भोग इंद्रिय रूपी 9 खणांची चोळी तिला कमी पडू लागली. अशा प्रकारे ही वासना फार भयंकर स्त्री असून ती मानवाला अधोगतीस नेते आणि त्याचे सर्व सद्गुण पळून जातात. तेव्हा सद्गुरूच्या कृपेने या वासनेपासून सावध राहा असा उपदेश नाथ महाराज करतात. हरिओम तत्सत.